नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता ठाण्यात आहे आणि ठाण्यात मी ह्याच्यासाठी आलो आहे की धर्मवीर 2चं आता रिलीज होतोय 27 तारखेला, 27 सप्टेंबरला, आणि त्यानिमित्त प्रसिद्ध अभिनेता Kshitish Date माझ्याबरोबर आहे. क्षितिश, सर्वप्रथम मी तुला कॉम्प्लिमेंट देतो, मस्त दिसतोयस, एकदम हँडसम डॅशिंग तुझा लुक आहे आणि मी आता तुझं फोटो सेशनही बघत होतो, छान वाटलं मला की तुझे लुक आणि हे एकंदर बघून तू इतक्या मस्त मोडमध्ये आहेस, मूडमध्ये आहेस आणि ही फिल्म खूप छान बनली आहे असा एक वाईब येतोय.
Thank you. Thank you sir, thank you. <laughs>
तू काय सांगशील, आता अगदी काही दिवसांवर ही फिल्म येते, तुझ्या मनात काय भावना आहेत आता?
मी अतिशय अँक्शियस आहे या गोष्टीनी की आता जवळजवळ येत चालले तारीख, म्हणजे एका अर्थी असं वाटतं एकदा ती तारीख यावी, कारण ते वाट पाहणं आता खूप झालंय.
हो ना.
ऑलरेडी एकदा आमची रिलीज डेट पुढे गेली, फॉर गुड ती पुढे गेली, म्हणजे अधिक लोकांपर्यंत आम्हाला सिनेमा पोहोचवता येतोय त्या निमित्ताने. पण मला ती मनात आत्ता अस्वस्थता आहे की कधी एकदा सिनेमा येतोय, कारण खूप इंटरेस्टिंग फिल्म झाली आहे याचं तरी पूर्वक सांगू शकतो, कारण मी फिल्म पाहिली आहे आता डबिंगला आणि आधीपेक्षा खूप जास्त मनोरंजकही झाली आहे.
बर.
खूप नवीन प्रसंग, नवीन गोष्टी सिनेमात आहेत आणि अनेक लोकांनी हे विचारलं, कारण की दिघे साहेब गेल्याचं दाखवलं तुम्ही भाग एकला, तर मग आता भाग दोनला तुम्ही काय दाखवताय?
बर. हो हो, अगदी. आता काय दाखव.
तर आमचे प्रवीण सर जसे म्हणतात की एका सिनेमात सांगण्या एवढं छोटं आयुष्य नाहीये दिघे साहेबांचं, असं लोक म्हणतात त्यांच्याबरोबरचे, की दिघे साहेब एका दिवसात 2 दिवस जगायचे, एवढं त्यांचं काम आणि व्याप्ती होती कामाची. तर अशा माणसावर भाग 1 करून तृप्त न झाल्यामुळे भाग 2 करण्याचा घाट घातलाय आणि तो आता लवकरात लवकर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, म्हणजे 27 सप्टेंबरला हिंदी मराठी दोन्ही भाषांमध्ये.
बर.
आणि खूप भारी झालंय.
ओके.
म्हणजे हा माझा शब्द आहे, हा माझा शब्द आहे की तुम्हाला आधीपेक्षा खूप जास्त हा सिनेमा आवडेल आणि तुम्ही बाहेरून अनेकांना इतरांना सांगाल की जरूर जाऊन बघा सिनेमा.
बरं, तू आत्ता म्हणतोयस की खूप जास्त असणार आहे, तर मला तुला विचारायचं आहे तुझ्या व्यक्तिरेखेबद्दल, कारण पहिल्या भागामध्ये तू एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका आम्हाला ते समजलं होतं, तर दुसऱ्या भागात आणखी वेगळे पैलू त्या दोघांचे आम्हाला दिसणार आहेत.
हो
काय लेंथ वाईज किती मोठं आहे, थोडंसं खोलात गेलास तर आवडेल आपल्या प्रेक्षक.
हो हो. दिघे साहेबांचं आणि शिंदे साहेबांचं नातं हे आता मला असं वाटतं सर्वश्रुत आहे, कारण त्यांनी खूप ठिकाणी त्यांचा उल्लेख केलाय आणि त्यांचं म्हणणं हे आहेच की त्यांच्या आशीर्वादाने ते पावलं टाकतात.
बरोबर.
तर भाग 1 मध्ये एक खूप विदारक प्रसंग शिंदे साहेबांच्या आयुष्यातला जो येऊन गेला, त्याच्या आधारावर त्यांचं नातं दाखवलं दिघे साहेबांचं आणि त्यांचं. तर तसंच याही भागात इतर अनेक प्रसंग जे त्यांच्या आयुष्यात घडले, शिंदे साहेबांच्या आयुष्यात घडले, ज्याच्यातून त्यांचं दिघे साहेबांचं नातं अधोरेखित होतं आणि मुख्य अर्थात दिघे साहेबांचं चरित्र अधिक डीप लोकांना बघायला मिळतं, असे प्रसंग सिनेमात आहेत.
बर. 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 ओके. बर.
आणि म्हणजे शिंदे साहेब तर तुझ्या प्रेमातच पडलेले आहेत, कारण ते कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमाला आला की तुझ्याशिवाय त्यांचा उल्लेख जातच नाही पुढं.
<laughs>
तेव्हा ही तू एक ऍक्टर म्हणून तुझ्यासाठी खूप मोठी पावती असेल ही.
हो हो, 100% मोठी पावती आहे. मी अनेक ठिकाणी जे बोललो तेच मग कारण भावना तीच आहे, त्यामुळे सांगतो की प्रेक्षकाभिमुख आपण काम करतच असतो, लोकांना आवडेल याची दक्षता घेत असतो. पण स्पेसिफिक या भूमिकेबद्दल माझं कायम काय म्हणतात ध्येय माझं हेच होतं की शिंदे साहेब आणि त्यांच्या कुटुंबियांना हे आवडावं माझं काम, आणि प्रवीण सरांना ऑफकोर्स, कारण ते दिग्दर्शक आहेत, त्यांची व्हिजन मी स्क्रीनवर उतरवणं गरजेचं आहे आणि त्यांच्या कुटुंबियांना मी आवडणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
नाहीतर गेलं मग लोकांना आवडूनही मला मजा वाटणार नाही की त्यांनाच नाही आवडले काय लोकांना आवडून, असं मला झालं असतं. पण थँकफुली त्यांनी त्याचं कौतुक केलं, तर त्यांचाही मोठेपणा आहे.
ओके.
आणि हा कष्टाचं चीज होतं म्हणतात ते खरंच.
शूटिंगचा कसा अनुभव होता, कशी फिल्म ही बनली आहे?
थकवणारं होतं शूटिंग, मेंटली फिजिकली दोन्ही. कारण प्रॅक्टिकली पाहता ती सगळी दाढी, विग, म्हणजे ते मेकअप वाईज पण खूप हेवी आहे. ते कपडे हे खूप जास्त जपायला लागतात. मी आत्ता तुमच्यावर बसलो असं हे करून बसता येत नाही कपडे घालून, मग 14 तास तुम्हाला ऑन टोज आणि मनशांती ठेवावी लागते ती. आणि त्याबरोबरीने खूप इंटेन्स प्रसंग सिनेमात आहेत आणि जे परफॉर्म करणं डेफिनेटली खूप कठीण होतं. एकतर प्रवीण सर आहेत, त्यांच्या अपेक्षा खूप असतात आणि त्याच्यामुळेच त्यांच्या फिल्म बघताना मजा येते.
बर. ओके. ओके.
त्या इतक्या अपेक्षा करतात आणि त्यांची टीम त्यांच्यासाठी त्या पूर्ण करते, म्हणून त्यांची फिल्म ही स्टँड आउट होते. तशा यावेळेलाही त्यांनी खूप अपेक्षा ठेवून आमच्याकडनं खूप करून घेतलं आणि ते थकवणार ठरलं. पण it is sweet pen, ज्याला आपण जिममधनं आल्यावर दुसऱ्या दिवशी जे अंग दुखतं त्याला आपण म्हणतो ना की दुखतंय पण हेच पाहिजे होतं, म्हणजे आपण व्यायाम केलाय. तसं ते स्वीट पेन आहे की at end of the day जेव्हा थकायला होतं आणि असं होतं आता आता मी झोपतो, शूटिंग संपलंय धर्मवीरचं, आता मी झोपतो, तर तो ते चांगला थकवा होता तो.
बर.
तर मी नक्की म्हणतो इतर अनेक मी केलेल्या कामांपेक्षा खूप अवघड काम हे ठरलं, पण त्याचीच मजा आहे.
बर. ओके. आणि क्षितिज, सिनेमाला समाजाचा आपण आरसा म्हणतो आणि जर या चित्रपटाबद्दल बोलायचं तर आपल्याला कल्पना आहे, आपण ह्या क्षेत्रात असल्यामुळं आपलं कौतुक होतं, टीकाही होती आणि तुम्हाला इस्पेशली धर्मवीर 2ची घोषणा झाल्यापासून आत्तापर्यंत बऱ्याच सोशल माध्यमांवर तुमच्यावर टीकाही झालेली आहे की तुम्ही राजकीय फायदा घेण्यासाठी हा सगळा घाट घातलात का.
हो.
तर एक जागरूक नागरिक म्हणूनही तू ह्या सगळ्याकडे कसं बघतोस आणि एक या सिनेमाचा भाग म्हणूनही?
<coughs> सिनेमाचा भाग म्हणून सर असं बघतो की राजकीय बॅकड्रॉपवर केलेली ही फिल्म आहे, <coughs> ते तर काही लपलेलं नाही.
राजकारण म्हणल्यावर चुरस, विरोध, बाजू, वाद, प्रतिवाद हे येतच. ते नाही आलं तर त्या समाजाविषयी प्रश्न विचारावे लागतील, बरोबर आहे ना?
बरोबर.
तर मी खरं सांगू का, म्हणजे फिल्मच्या दृष्टीने म्हणत नाही, आता मी नागरिक म्हणून सांगतो, हे मी म्हटलं सिनेमाचा एक भाग म्हणून की it is a part and parcel of this specific film. Okay, नागरिक म्हणून मी याच्याकडे असं बघतो की हे असे वाद आणि असे विषय, अशा बाजू जर लोकांनी उभ्याच केल्या नाही तर मग ते समाजावर प्रश्न विचारावे लागतील.
बरोबर, बरोबर.
आपला समाज हा दुभंगलेला आहे हे मानायला पाहिजे आपण. विविध विचारसरणींचा, विविध धर्मांचा, जातींचा, पोट जातींचा हा समाज आहे आणि ते शाप का वरदान ह्याच्यावर निराळी चर्चा कधीतरी होऊ शकते, होतेच, होत राहतेच आपल्यात.
बरोबर.
पण त्याच्यामध्ये माणसं जशी वाटली जातात तशा विचारसरणी पण वाटल्या जातात. म्हटल्यावर मी माणूस म्हणून या समजुतीचा आणि या वर्तनाचा आहे की I always agree to disagree. मी एकतर संवाद खूप मोकळेपणे करतो की मी माझं म्हणणं रेटायला संवाद नाही करत, मी समोरच्याचं ऐकू माझंही बोलू असा संवाद करतो.
बरोबर.
आता आपण बोलतोय, तुमची बाजू मला पटली नाही तर मी म्हणेन let's agree to disagree, तरी आपण मित्र आहोतच.
बरोबर.
किंवा मी म्हणेन की ओ तुमचं बरोबर आहे, मला पटलं, किंवा मी माझं पटलं म्हणेन नाही तुमचं चुकलं माझं बरोबर. पण हे सगळं गुड स्पिरिटमध्ये चाललंय.
बरोबर.
सो माझं त्यातल्या त्यात लोकांना हेच आवाहन राहील, अगदी प्रामाणिकपणे मी माझ्याकडून सांगतो की एक तर शीतावरनं भाताची परीक्षा आत्ता नको, सिनेमा अजून कोणीच नाही पाहिलाय त्याच्याविषयी
बरोबर. बरोबर. बघा आणि मग बोला.
तो पाहिल्यानंतर बोलायला काहीतरी हाती येईल. तर बोलताना सुद्धा एक जनरल हा डेकोरम आपण पाळूच शकतो की आपण विविधतेत एकता ज्याला म्हणतो ती एकता हे न विसरता नुसतीच विविधता डोक्यात बाळगून न बोलावं, एवढंच मला वाटतं. म्हणजे ट्रोलिंग पद्धतीत कधीच कुठलीच गोष्ट जाऊ नये.
बरोबर.
काय विचाराला विरोध असायला काही हरकत नाही कुठल्याही गोष्टीचा.
बरोबर. शेवटचाच प्रश्न, ऐन आता गणेशोत्सव काही दिवसांवर आलेला आहे आणि आनंद दिघे साहेब हे समाजाच्या सर्व उत्सवात सहभागी असं थाटात जल्लोषात करत आणि तुम्ही आता त्याचं प्रमोशनही करता, ही भावना खूप महत्वाची असते.
खूप महत्वाची अशासाठी आहे, कुठलाही सक्षम आणि मोठा नेता जो प्रस्थ बनतो त्यांनी कुठलाही सण उत्सव याच्याकडे एक सांस्कृतिक एकी म्हणून पाहिलेलं असतं.
बरोबर.
जसं टिळकांनी पाहिलं म्हणून गणेशोत्सवाची पायाभरणी झाली, म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सवाची. जसं इथे आपल्या अनेक नेत्यांनी अनेक संघटना, पक्ष स्थापन केले, अनेक
बरोबर.
समविचारी असे गट स्थापन केले. तसंच मला वाटतं दिघे साहेबांनी सण उत्सव या गोष्टींना कायमच खूप जास्त महत्त्व दिलं, कारण ते धार्मिक संस्था जपण्याचा आग्रह धरणारे होते. तर त्यांच्याविषयीचा सिनेमा जेव्हा आलाय तेव्हा सण आणि उत्सव इथे जाऊन आम्ही त्या चित्रपटाविषयी बोलणं हा या पिक्चरचा स्थायी भाव आहे असं मला वाटतं.
अगदी खूप छान. मला वाटतं की क्षितिश, हा चित्रपट तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या प्रेक्षकांसाठी सुद्धा. तर तुम्ही काय बनवलं हे आम्हाला कळेलच 27 तारखेला, त्यामुळे त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा गप्पा मारायला भेटू.
सर नक्की, तुम्ही दरवेळेला न चुकता गप्पा मारायला येता.
अगदी अगदी, हो हो,
मला नवरदेव BSc ॲग्रीच्या वेळेचंही आपला इंटरव्ह्यू आठवतोय, लोकमान्याच्या वेळेचा आठवतोय, आता हाय.
अगदी अगदी आठवतोय. हो हो, आणि आता हाही. त्यामुळे आपण मला, कारण मला काय वाटतं की तू चांगलं काम करतोयस, त्यामुळे तू ज्या ज्या ज्यावेळी चांगलं काम करशील तुला आम्ही नक्की भेटू आणि तारांगणच्या प्रेक्षकांसमोर आणू.
तुम्ही बोल.
खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you so much.